बडे
अच्छे लगते.
बड़े दिनों के बाद हम बेवतन तू तो.
चिठ्ठी.
तू तो देवमाणूस निकला रे.
ए हे आहे
हो, हे आहे,
हो हो.
नाही हे?
हे मनाचं तयार केलं हिने. आत्ता इथं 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 उद्या न्यूज यायची, इंटरव्ह्यू बघून जावायला मारा आणि गाणं
नाही.
तू कोणाला तरी ह्या राऊंड मध्ये हे करा.
म्हण.
पुढे काय हे काय?
आता एक मीम्स नॉलेज म्हणून हा गेम आहे.
काय काय?
Memes
Memes knowledge.
ओ
knowledge.
Jaya Bachchan म्हणले होते मेमे.
ओ ओ ते
ओ
तुम्ही अर्धे मीम्स सांगणार, अर्ध वाक्य तुम्ही पूर्ण करायचं. Hello friends.
चाय पी लो.
वा.
आयुष्य ठम
चीन टपाक.
डम डम.
ठम.
कभी कभी लगता है.
अपने भगवान है.
अपन भगवान.
वाह, कैसा लगा?
मेरा मजाक, मेरा मजाक.
अच्छा लगा. कैसा लगा मेरा मजाक?
कौन है ये लोग?
हाँ, कहाँ से आते?
कौन है लोग, कहां से आते हैं?
वाह, अभी मजा.
बाकी है, अभी मजा आता है.
अब भी मजा आएगा ना गुरु.
ओ.
अभी मजा आएगा ना गुरु.
बडे
अच्छे लगते हैं.
बड़े दिनों के बाद हम बेवतनों को आई है.
चिठ्ठी चिठ्ठी आई है. बडे.
बडे
बडे हरामी हो बेटा.
हो आहेत ना बापरे, हे नको.
हो नाही नाही नाही, हे माझ्या डिक्शनरीतच नाही आहेत शब्द.
शब्दकोशात,
ओ.
हा
तू तो तू तो
शब्दकोशात. हा,
हरामी आहे <laughs> तो, बडा हरामी आहे रे आहे.
ओके असेल. अजून एक काय?
तू तो.
तू तो देवमाणूस निकला रे.
हा, हे आहे,
हे हे आहे नाही हे.
हो हो.
हे मनाचं तयार केलं हिने. आत्ता इथं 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 आत्ता म्हणजे
नाही.
नीलम कुठल्या गावचीस तू?
यांना हरवायचंय.
नाशिक.
जाऊ दे, माझी बायको नाशिक, त्यामुळे मी बोलू शकत नाही. तिकडून चप्पल फेकून आता नाशिकलाच आहे. माझ्या नाशिकला मी माझ्या बायकोचा विषय निघाला तर सांगतो की मी पुण्याचा, ती नाशिकची. तर मग असं सुरू होतं, अरे आमच्या पुण्यामध्ये सारसबाग आहे, तुळशीबाग आहे, तुमच्या काय नाशिकला आहे? म्हणलं डोंगर.
खूप काही आहे नाशिकमध्ये.
काय मंदिर आणि डोंगर सोडलं तर काय नाशिक?
खूप काय काय आहे.
Please explain. हा तुझ्याकडे तुझा माईक आहे, प्लीज एक्सप्लेन.
काय पंचवटी आहे, परत पेरूची वाडी आहे.
पेरू आमच्या इथे उगवतात.
आमच्याकडे पेरूची वाडी आहे.
माझी बाग आहे पेरूची गावात.
आमच्या इथं पेरूबाग तालीम आहे.
ओके. पण तरीही पेरूची वाडी एकदा तुम्ही बघूनच.
काय ते
जा ना, मिसळ मिळते तिथे.
पेरूची वाडी, पेरूची मिसळ कसली कसली कसली? नाही सिरियसली सांग, प्रेक्षकांना सुद्धा कळू दे.
पेरूची म्हणजे एक पेरूची बाग आहे, तिथे त्यांनी डेव्हलपमेंट करून एक छोटंसं रेस्टॉरंट, छोटं म्हणजे खूप मोठं रेस्टॉरंट केलंय, जिथे तुला मिसळ, परत
पेरूची वाडी. हो
आणि तिथे वेगवेगळे प्राणी असतात, प्राणी संग्रहालय.
थोडेसे प्राणी.
हो,
सो आता बायकोला नेक्स्ट टाइम नाशिकला घेऊन गेलास की तिकडे घेऊन?
तिकडे बोटॅनिकल गार्डनला गेलो होतो तुमच्या इथं. बोटॅनिकल गार्डनला जायचं, बोटॅनिकल गार्डनला जायचं, गेलो कसलं गार्डन, झाडं झुडपं तिच्या आता.
सुला वाईन्स आहे.
ते आम्ही वाईन वगैरे पिणारे नाही होत दोघं, त्याच्यामुळे आमचा काही
नाही, हो.
पण बघायला जाऊ शकता, सुंदर आहे
संबंध
नाही, खूप महाग
ते.
आहे.
आहे, 2500 रुपये पर पर्सन.
<laughs>
<laughs>
म्हणजे जाऊन आलात.
नाही, आणि गेटवरूनच परत आलो का ऍक्च्युली, सिरियसली.
काय आम्ही पिणार नाही हो, काय बघायचं?
हा, पण ते वेस्ट जातात ना पैसे एवढे. बरं, आणि त्या दिवशी वाईन कशी बनते हेही दाखवलं नव्हतं त्यांनी.
त्र्यंबकेश्वर जवळ आहे, शिर्डी जवळ आहे.
हा, ते वाईनचे मी युट्यूबवर पाहिलं, ती इतकी घाणेरड्या पद्धतीने वाईन बनवलेली. हा, बोल.
पण त्र्यंबकेश्वर जवळ आहे, शिर्डी जवळ आहे.
इंटरव्ह्यू प्लीज वहिनींना दाखवू नको.
हा बघ.
<laughs>
त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर काय आहे?
मंदिर आहे.
मी म्हणलं काय मंदिर आणि डोंगर सोडलं तर नाशिकमध्ये काय?
खाण्याचे खूप छान छान पदार्थ
ते पुण्यालाही आहे.
काय,
अरे का तू काय नाहीये ते सांग, तू नाव घे.
पण तरीही नाशिक चांगलं.
एक मिनिट, तुमचं झालं की मला उठवा.
नाही नाही, नाशिक खूप छान शहर आहे, माझं आवडतं शहर आहे.
<laughs>
म्हणजे हे बायकोच्या भीतीपोटी नाही बोलत.
मी बंदूक ठेवले पाठीमागे.
नाही नाही, खरंच नाशिक. मी ना एक मालिका करत होतो, शूट करत होतो.
नाही नाही, मस्त मस्त आहे. मी
सो ते ना 3 डोंगरांच्या मध्ये तो सेट होता. <clears throat> आता त्या चॅनलचं नाव किंवा मालिकेचं नाव नको घ्यायला, कारण आपण स्टार प्रवाहासाठी आपला हा इंटरव्ह्यू चाललाय.
हो,
सो 3 डोंगरांच्या मध्ये असं तो सेट बांधला होता. इतकं कमाल वातावरण मी आयुष्यात कुठेही अनुभवलं नाहीये.
बेस्ट आहे.
इव्हन मी सोलापूरचा आहे, मी पुण्याचा नाहीये. तुम्ही म्हणाल चायला पुणे पुणे नाशिक नाही, नाशिकचे सगळे तुम्ही मला शिव्या द्याल, मी पुण्याचा नाहीये, मी आपलं गंमत म्हणून बोलतोय. सो सोलापूरला सुद्धा ना थंडीत खूप थंडी असते, पण ती ना अशी बोचरी थंडी असते, ती नाशिकची असते ती खूप सुंदर.
गुलाबी.
मी आता बायकोला सोडायला गेलो होतो, या लग्नाचा जो सिक्वेन्स चालू आहे त्यात वेळ देता येणार नाही म्हणून. खूप सुंदर नाशिक आहे. प्लीज सगळ्यांनी नाशिकला जा. सुला वाईन हिचं काय ऐकू नका, बाकी त्र्यंबकेश्वर वगैरे खूप फिरण्यासारखी ठिकाणं आहेत.
खूप चांगले चांगले रिसॉर्ट्स आहेत नाशिकला.
नाशिकमध्ये मुलीच चांगल्या.
नाशिकमध्ये माणुसकी खूप आहे.
येस.
नाशिकमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट काय माहितीये, नाशिकमध्ये माझी सासूरवाडी आहे.
<laughs> त्यामुळेच मी इतकं चांगलं बोलतोय मला आता.
नाही नाही, मी सोलापूरचा आहे. मी
आता उद्या उद्या न्यूज यायची, इंटरव्ह्यू बघून जावायला मारा.
आपल्या itsmajja.com वरचा इंटरव्ह्यू बघून लोक याची मजा घेतील. हा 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 हा,
चला आपण गेम कंटिन्यू करूया पुढे.
हा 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 हा,
रुको जरा,
सबर करो,
सबर करो, गडबड है,
कुछ तो
गडबड.
पुढे.
दया.
वा.
हा.
गुरु तो आप है,
गुरु तो आप है, सिद्धूच आहे का हे?
गुरु तो आप है,
आप ही से तो सीखा है.
गुरु तो आप है, आप ही से तो.
गुरु तो आप ही तो. अच्छा, आप हाँ
गोली बेटा, गोली बेटा.
चुप रहो.
बोली बेटा,
तारक मेहताच आहे ना हे?
गोली बेटा मस्ती नाही.
मस्ती नहीं.
अच्छा.
गोली नाही का, गोलू बेटा ना,
दाल में गोली बेटा.
गोली गोली.
गोली का
येस. दाल में कुछ तो.
काला है,
येस. मैं लिख के देता हूँ कि
मैं लिख के देता हूं कि
कोई नहीं आएगा.
हा, कोई नाही आएगा.
कोई नहीं आए. हे काय कोण कुठलं मीम आहे?
हे याच्यातलं आहे, पंकज त्रिपाठीचा आहे. मैं लिख के देता हूँ कि कोई नहीं आएगा.
येस.
हाँ,
अच्छा,
चिल्ला चिल्ला के
बता दो सबको. हाँ, अक्षय कुमार, ये स्कीम बता दो सबको. हाँ, खुद
मेलोडी खाओ.
खुद जान जाओ.
जान जाओ.
माझ्याशी.
नीट बोलायचं.
वा. धनंजय माने.
इथेच राहतात.
इथेच राहतात. ते मीम नाहीये, ते लिजेंडरी डायलॉग आहे.
हे मीम नाही, हे लेजेंडरी डायलॉग आहे.
येस. साला ये दुःख कही.
खतम, ये दुख साला खत्म ही नहीं होता.
काय खतम नाही होता असं ते. हा.
शेवटचं एक.
<laughs>
शेवटचं एक. आप पुरुष ही नहीं.
महापुरुष.
महापुरुष है वो.
येस. वा.
क्या बात है यार.
म्हणजे जवळपास 15 पैकी 14 उत्तर आपण बरोबर सांगितलेत.
हाँ
येस.
गोली बेटा सोडलं तर.
म्हणजे तुम्ही खूप सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असता. आता एकमेकांना कोणतं मीम टॅग करायचं असेल तर कोणतं असेल?
हा पुरुष ही नहीं हो,
<laughs>
महापुरुष हो, महापुरुष हो. तो
याच्यासाठी हे सकाळपासून याचं आल्यापासून ते चालू आहे.
आ
<laughs> ते माहिती आहे ना तुला, तो साऊंड आहे, तो ऑडिशनला जातो आणि गाणं माग.
हे तू कोणाला तरी ह्या राऊंड मध्ये हे करा, आ पुढे काय हे काय,
<laughs> कारण ते सुद्धा प्रचंड मीम व्हायरल.
प्रत्येक मीमच्या पुढे ते आहेत, माहिती ना?
येस. पण तुमची फ्रेंडशिप ही खूप घनिष्ठ झालेली आहे. म्हणजे तुम्ही आधी एकत्र काम करायचे तेव्हापासूनची मैत्री आहे.
हो.
दोघांमधल्या एक एक चांगली सवय आणि एक एक वाईट.
तू असा हात का धरलाय? माईक आहे तुझ्या.
<laughs>
सॉरी, नाही नाही, बोल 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 नीलम,
असा ठेवला तर आवाज नाही येणार.
हा.
सॉरी नीलम.
एक एक चांगली सवय आणि एक एक वाईट सवय दोघांनी एकमेकांची सांगा.
याची
तू आधी सांग.
नाही, त्याला वाईट सवयी नाहीच आहेत, खूप छान सवयी आहेत. मी त्याच्याकडून खूप शिकतो. त्याला सुद्धा व्यायामाची सवय आहे, मला सुद्धा व्यायामाची सवय आहे. सवय म्हणजे आवड आहे.
आवड.
हा, बाकी आम्ही दोघंही निर्व्यसनी आहोत.
हो.
ह्या दोन्ही चांगल्याच क्वालिटी झाल्या.
हो, आणि कामाच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही दोघंही प्रामाणिकपणे काम करतो आमचं.
येस, हे तर आम्ही बघतोच.
मज्जाच्या वेळी मज्जा करतो, मस्ती करतो, धमाल करतो, पण कामाच्या वेळी अगदी प्रामाणिकपणे काम करतो आम्ही दोघंही.
वा.
म्हणजे आता तुम्ही पॅन जर केला कॅमेरा तर आता इथून दिसणार नाही, लगेच बघू नको तू पॅन करता येतंय का? आता लगेच बघतोय येतो का पॅन करता. शूटिंग आज चालू आहे, आतमध्ये काम चालू आहे, आम्ही भंकसगिरी करतोय इथे.
पण भंकसगिरी सुद्धा खूप प्रामाणिकपणे करतोय.
नाही, भंकसगिरी म्हणजे आमचा शॉट नाही आहे, आतमध्ये दुसरं शूटिंग चालू आहे. सो
त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून अगदी हळू आवाजात बोलतोय, नाहीतर म्हणजे तुम्हाला माईकची गरज नाही.
हळूहळू तुम्हाला जो जोरात आवाज येतोय कारण आम्ही माईक मध्ये बोलतोय.
ओके, अजून काही सांगायचं राहिलं?
हां. नाही, आणि खरंच आज खूप मज्जा आली. मगाशी जेवून वगैरे आलो होतो आणि झोप आली होती, पण या इंटरव्ह्यूने आमचे डोळे उघडले.
हा खरंच माझे तर असे झाले ते अर्धे
एक दिशा दाखवली आम्हाला इंटरव्ह्यूने खरंच.
नाशिकचं नाव काढल्यावर पाचचे तर डोळे उघडले.
डोळे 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 उघडले.
आता थांब, हा इंटरव्ह्यू बघू दे वहिनीने बस.
खरं तर मी नाशिक मधली जी सासूरवाडी म्हणजे माझी बायको माझ्या आयुष्यात आल्यावर मी डोळ्यावर झापडं लावली.
मी हा इंटरव्ह्यू आहे ना पर्सनली याच्या बायकोला पाठवणार.
प्रत्येकाच्या आयुष्यात लागतं. येस, पाठव पाठव.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.